जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला इथे यायचीच गरज नाही. तुमच्या गाडीची ट्रान्सफर करायची तुमच्या घरच्या बसून करा, मोबाईलवर करा. तुम्हाला गाडी विकत घ्यायची ती देखील डीलरकडून, माझ्याकडे ऑफिसला यायची काही संबंध नाही. कुठेच त्याचा टॅक्स भरायचा आहे तरी पण यायची गरज नाही.
बंद करा, कोणाच वाचतोय ते?
दंड भरायचा, तुमचे दंड भरणे हे देखील तुम्ही घरूनच हे करू शकता. कुठेही तुम्हाला ऑफिसमध्ये यायची गरजच नाही. जवळपास पंच्याण्णव टक्के काम आता राईट, नाईन्टी फाय पर्सेंट
तुमचं वाचतोय का ते?
ऐका ना,
कोणाचा आवाज येतोय रे? बंद करा ना ते.
ते बंद मोबाईल मेसेज वाचतोय तो बंद करा ना.
ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट ऐका. पंच्याण्णव टक्के जे आहे ना ती फक्त तुम्ही ऑनलाईन फी भरायची सोय ठेवलेली आहे, ते पण तुमचं काम हलकं होईल.
नाही नाही
ऐका ना, माझं बोलणं पूर्ण होऊ द्या. फॉर्म हातात दाखवा रे उघडे सर.
हे बघा,
मी जस्ट फॉर्म भरून आणलेला आहे.
कशाचं आहे?
सगळ्या नाड्या आहे ना, सगळ्या नाड्या तुम्ही ठेवल्या तुमच्या हातात. फायनल अप्रुव्हल येतं तुमच्याकडे, डॉक्युमेंट सबमिशन येतं
हे बघा, हा एक आहे.
कोणतं कोणतं कश कशाबद्दल नाही, काय कोणतं काम आहे मला सांगा.
तुमच्याकडे. फक्त ऑनलाईन फी भरण्याचं काम तुम्ही ऑनलाईन ठेवलेलं आहे.
काम कोणतं आहे तुमचं?
सगळं आरटीओ सांगतो.
ट्रान्सफर
नाही, कोणतं काम आहे तुमचं?
ही जी आरटीओ ची हे बघा, मी आता एक गाडी स्पेसिफिक आहे ना पेपर आणले ट्रान्सफरसाठी.
जाऊ दे, बघू दे, दाखवा ना.
फेसलेस आणि नॉन फेसलेस असं ना दोन प्रकार, फेसलेस आणि नॉन फेसलेस.
फेसलेस आणि दोन प्रकार आहेत, ऐकून घ्या. फे- तुम्हाला फेसलेस करायचं असेल, आधार कार्डची तुमचं लिंक असेल, तुम्हाला इथे यायचीच गरज नाही.
त्याचा डेटा मॅच झाला तर ते
नाही नाही,
संपलं.
त्याच्यात त्या केसमध्ये
डॉक्युमेंट्स आहे ना, फिजिकल डॉक्युमेंट शेवटी ते सबमिट करा.
करावंच लागतात.
मॅन्युअल जमा करावं लागतात, जमा
नाही नाही ऐका, तुमचं
तेच म्हणालो.
करावं लागतं
सगळं गैरसमज
कस काय नाही म्हणता?
नाही नाही
मला एक दाखवा डेमो सर.
अहो सर, जमा करतो आम्ही नेहमी.
हा तुमच्या समोर फॉर्म आहे, मी फी भरलेली आहे.
फेसलेस मध्येच म्हणतो, तुमचं फेसलेस भरलाय कोणतं पण
आणि इन केस आहे ना, यांनी काय केलंय फक्त यांना त्रास कमी
बरं का भावी भावी
What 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 you want to say is फेसलेसचा
होण्यासाठी
Aadhaar link असेल, हा फेसलेस मधून आधार लिंक
form भरायचा आहे का?
फेस आधार
सर,
असेल.
जर लिंक असेल ना प्रॉपर ठीक आहे.
ती सिस्टम ऑपरेटच नाही, एक
ऑपरेट नाही होत ना.
ती सिस्टम आपण तयार नाही केलेली, एन I C तयार केलेली आहे.
एकही ऑपरेट होत नाही. अहो हे खोट आहे, हे हे खोट आहे. एकही आधार लिंक ऑपरेट होत नाही. मी
आणि
नाही, असं नाही.
तुमच्या समोर डेमो
आपण लर्निंग लायसन्स लर्निंग
आपण डेमो देतो ना आता.
अहो
लायसन्स आपलं प्रॉब्लेम
तो ज्या
लर्निंग लायसन्स
आहे.
कॉन्फिडन्सनी बोलतोय ना, आपण त्याला पूर्णच करू.
लर्निंग लायसन्सची गोष्ट वेगळी.
फेसलेसचा काय फॉर्म असेल ना तर तो भरायला लावू, पण तो फॉर्म नाहीये ना तसा.
सर, मी पंधरा एक मिनिट, मी पंधरा वर्षापासून हे काम करतोय.
ते
काय काम करताय?
माझं गाड्यांचं खरेदी विक्रीचं काम आहे.
कशाचं?
महिन्याला कमीत कमी चाळीस पन्नास हजार रुपये मी तुमच्याकडे लाच देतो, लाच.
गाड्यांचं.
हा,
आणि प्रत्येक खिडकीवर आहे ना, प्रत्येक खिडकीवर तुम्ही आता आहे ना, तुम्ही जर ओपन चॅलेंज घेत असाल ना, व्हिडिओ पण चालू आहे, ओपन चॅलेंज देतो माझ्याबरोबर चला.
लाचेच्या रकमा ठरलेल्या आहेत.
आणि तिथे ना प्रत्येक खिडकीवर प्रत्येक हिंमत असेल ना, प्रत्येक कर्मचाऱ्याचे ड्रॉवर उघडून दाखवा आणि खिसे चेक करा, पैसे आहे का नाही.
धो धो पैसे खातायत.
साहेब आम्ही ना, एक मिनिट,
हे हे आरोप करण्यापेक्षा, हे असे आरोप करण्यापेक्षा आणि तुम्ही हे करण्यापेक्षा शासनाची
आरोप नाही करत आहे, हे वास्तव आहे,
आरोप नाही, प्रूव्ह आहे.
वास्तव आहे,
हे वास्तव आहे.
सर, हे स्वतः
वस्तुस्थिती ती.
आणि
पन्नास हजार रुपये लाच
मी
तुम्ही
देतात हे
ninety five
ना, तुम्ही तुम्ही
कॅमेरा सांगताय.
percent ninety five percent ninety five percent ninety
खाली चला, खा-
कॅमेऱ्यासमोर सांगताय
percent
खाली चला, एक मिनिट खाली चला, प्रत्येक खिडकीवरच्या माणसाची चेकिंग करा.
ते ते स्वतः लाच देत आहे.
आता आपण जाऊ लगेच लाईव्ह,
करू लाईव्ह जाऊ सर.
आणि आणि तुम्ही म्हणाल ना,
लगेच सापडतील सगळे
अहो
तुम्ही तुम्ही
खाली.
उजव्या हातापासूनच सुरुवात करा ना सर सरांची.
तुमचं ninety five percent ninety five percent
प्रत्येक खिडकीवर आहे ना, पंधरा नंबर, सोळा नंबर, अठरा नंबर, प्रत्येक खिडकीवर आहे. आणि सर्रासपणे एजंट लोक आहे ना, खिशातून कोऱ्या नोटा काढून देता. देणाऱ्याला लाज वाटते की बाबा याला पैसे द्यायचे नक्की कुठे काही होत नाही ना, पण घेणाऱ्याला लाज वाटत नाही. अशी परिस्थिती आहे साहेब.
लाज वाटत नाही.
आणि प्रत्येक खिडकीवर ना कॅमेरे लावा.
तुम्ही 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 फेसलेस ह्याच्यावर तुम्हाला हे आहे, ऑप्शन आहे.
सर.
फेसलेस विषय सोडा, मी करप्शनचा विषय सांगतोय
तुम्ही तुम्ही आधार कार्ड आधार कार्डची लिंक तुमचं जर ते ऍप्लिकेशन असेल तर तुम्हाला गरज नाही.
आता सांगतो आता काही तुमचं म्हणणं बरोबर. एक
सर, ती सिस्टम कामच करत नाही.
एक मिनिट थांब.
फेसलेस हे खोटं आहे. हे गव्हर्नमेंटने यांनी पळवाटा काढून ठेवलेले नागरिकांसाठी, कामच होत नाही.
हा थांबा, ऐका ऐका, थांबा थांबा थांबा. हे उत्तर खूप छान आहे, एकदम गोड गोड उत्तर आहे, साखर साखरच्या वेस्टर्नात दिलेलं उत्तर आहे. वास्तव जे आहे ना ते एकदम विचित्र आहे. तुम्हाला वाटतं की हे ऑनलाईन आहे, पण ऑनलाईनचं त्यांनी सांगितलं शेवटची कळ दाबण्याचं जे काम आहे ना ते तुम्ही तुमच्या हातात ठेवून घेतलेलं आहे, याच्यावर आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे. जर तसं असेल तर आरटीओ का पैदा झाले, एवढे एजंट का पैदा झाले, पहिली गोष्ट. दुसरं अवेअरनेस. आता माझं स्वतःचं टेक्नोसेव्ही मी किती आहे, जितेंद्र भावे याचंच उदाहरण घेऊ आपण. याचा स्वतःचा मोबाईल हा फक्त तीस टक्के तो वापरतो, सत्तर टक्के वापरत नाही. तुमची जी काही सिस्टीम आहे ना ती सिस्टीम एखाद्या कॉमन मॅनला ज्याच्या आयुष्यामध्ये एकदा दोनदा चारदा आरटीओशी संपर्क येतो तो माणूस त्याच्यात अवेअर नसतो आणि त्याला अडकवलं जातं. या भीतीपोटी तो एका मध्यस्थाला शोधतो, जन्माला घालतो आणि तो मध्यस्थ मरत नाही अजून पण. ती जर सुटसुटीत जर बिना गुंतागुंतीची जर तुम्ही ती यंत्रणा राबवली तर ते यश येईल. इथं पंधरा वर्षापासून काम करत असलेला माणूस धाडसानं सांगतोय, त्याचा मोटार खरेदी विक्रीचा धंदा आहे, तर तो धंदा आज त्याच्या या धाडसी विधानापायी बंद करण्याची सुद्धा वेळ येण्याची शक्यता आहे बरं का.
नाही, धंदा खराब नको म्हणून मी याच्यात पडत नाही.
पण पन्नास हजार रुपये तो लाच देतो, याच्यावर तुम्ही प्लीज कॉन्सन्ट्रेशन करा. आणि तो जे सांगतोय ना की ते.